नमस्कार, मी दीपाली जाधव. Dnyansagar या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. प्रत्येक इयत्तेमधील भूगोल विषय आपण वस्तुनिष्ठ स्वरूपात अभ्यासत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इयत्ता नववी, विषय भूगोल, पाठ क्रमांक बारा, पर्यटन. आपण विविध हेतूंनी जवळचा अथवा दूरचा प्रवास करतो. उदाहरणार्थ सण, समारंभ, उत्सव, खेळ, भटकंती, मनोरंजन इत्यादीसाठी. आपले राहते ठिकाण सोडून वेगवेगळ्या ठिकाणी भेट देणे, आनंद मिळवणे, मनोरंजन करणे, व्यापार करणे, निवास करणे इत्यादी उद्देशाने प्रवास केला जातो. या प्रवासास पर्यटन असे म्हणतात. पर्यटन ठिकाणांच्या प्रसिद्धीसाठी विशिष्ट गोष्टी कारणीभूत असतात. उदाहरणार्थ निसर्ग सौंदर्य, आल्हाददायी हवामान, रमणीय दृश्ये, गरम पाण्याचे झरे, सागर किनारे, ऐतिहासिक वास्तू, धार्मिक स्थळे, अभयारण्ये इत्यादी गोष्टी पर्यटकांच्या मुख्य आकर्षण असतात. राजकीय सीमेच्या आधारावर पर्यटनाचे दोन प्रकार पडतात, स्वदेशी पर्यटन आणि परदेशी पर्यटन. देशांतर्गत केलेले पर्यटन हे स्वदेशी पर्यटन म्हणून संबोधले जाते. उदाहरणार्थ महाराष्ट्रातील पर्यटकांनी तामिळनाडू राज्यात कन्याकुमारी येथे पर्यटनासाठी जाणे. आपल्या देशाच्या सीमा ओलांडून दुसऱ्या देशात पर्यटनासाठी जाणे म्हणजे परदेशी पर्यटन होय. उदाहरणार्थ भारतातील पर्यटकांनी स्वित्झर्लंडला पर्यटनासाठी जाणे. परदेशी पर्यटनासाठी पारपत्र, परदेशी प्रवेश व निर्गमन परवाना, प्रवासी विमा आणि इतर आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करावी लागते. परदेशी पर्यटनासाठी आपण ज्या देशात पर्यटन करणार आहोत त्या देशाचे चलन आपल्याकडे असावे लागते. पर्यटनाचा हेतू आणि पर्यटन स्थळांची वैशिष्ट्ये यांच्या आधारे पर्यटनाचे अनेक प्रकार पडतात. उदाहरणार्थ यात्रा, अभयारण्य, जंगलातील भटकंती, समुद्र पर्यटन इत्यादी.
आधुनिक भ्रमणध्वनींमध्ये उपलब्ध असलेली जी पी एस यंत्रणा किंवा जी पी एस उपकरणाचा मोठ्या प्रमाणावर पर्यटनात वापर केला जातो. उदाहरणार्थ गुगल मॅप. पर्यटन हा महत्त्वाचा तृतीयक व्यवसाय आहे. पर्यटन व्यवसायातून प्रदेशाच्या नैसर्गिक, सामाजिक, सांस्कृतिक स्थितीची ओळख जगाला होते. देशाच्या अर्थव्यवस्थेत परकीय चलनाची भर पडते. पर्यटन स्थळांचा विकास होणे, तेथील लोकांना रोजगार उपलब्ध होणे इत्यादी चांगल्या गोष्टी घडतात. वाढती लोकसंख्या, प्रदूषण, नागरीकरण यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. यातूनच पर्यावरण स्नेही पर्यटन ही संकल्पना पुढे आली. पर्यावरण स्नेही पर्यटन हा एक पर्यावरणपूरक प्रकार आहे. पर्यटन करताना पर्यटकांकडून पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही, पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी घेतली जाते. असे पर्यटन पर्यावरण स्नेही असते. शहरापासून दूर प्रदूषणमुक्त अशी ठिकाणे शेतीसंबंधित क्रियांची सांगड घालून कृषी जीवनाचे दर्शन घडवले जाते. पर्यटकांना आकर्षित केले जाते, त्यास कृषी पर्यटन असे म्हणतात. चित्रपट पर्यटन हा पर्यटनाचा नवीन प्रकार आहे. चित्रीकरणाच्या ठिकाणी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी विविध सेवा व सुविधा पुरवण्यात येतात. उदाहरणार्थ मुंबई चित्रनगरी, रामोजी फिल्म सिटी इत्यादी. भारत देश निसर्गदृष्ट्या व सामाजिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण आहे. पर्यटन व्यवसायाला भारतात भरपूर वाव आहे. उदाहरणार्थ भारतातील निसर्ग समृद्धता, आकर्षक भूदृश्ये, हिमालयासारखे उत्तुंग पर्वत, रमणीय सागरकिनारे पर्यटकांना आकर्षित करतात. भारतीय संस्कृतीतील विविधता, सण, उत्सव, परंपरा, पोशाख, भारतीय मसाल्यांपासून बनवलेले वैविध्यपूर्ण अन्नपदार्थ व भारतीयांचे सौजन्यपूर्ण आदरातिथ्य यांमुळे पर्यटनासाठी भारतात खूप संधी आहे.
पर्यटनातून उपहारगृहे, दुकाने, वाहतूक व्यवस्था, मनोरंजनाची ठिकाणे इत्यादी घटकांचा विकास होऊन अर्थव्यवस्थेस प्रत्यक्ष फायदा होतो. पर्यटन उद्योगाच्या गरजेतून नैसर्गिक ठिकाणे, अभयारण्ये, राष्ट्रीय उद्याने यांचा विकास करण्यासाठी शासनाकडून आर्थिक गुंतवणूक केली जाते. परिणामी पर्यावरणीय विकास व पर्यावरणीय जतन घडून येते. भारतामध्ये काही पर्यटक हे आरोग्य सुविधा घेण्यासाठी येतात. उदाहरणार्थ भारतीय आयुर्वेद, योगशास्त्र, प्राणायाम यातून शारीरिक सुदृढता व मनशांती मिळावी हा हेतू असतो. परिणामी वैद्यकीय पर्यटनाचा देखील विकास होतो. पर्यटनाच्या माध्यमातून काही वैशिष्ट्यपूर्ण सामाजिक प्रकल्पांचा विकास होऊ शकतो. उदाहरणार्थ ग्रामीण संस्कृती, आदिवासी जीवन व संस्कृती इत्यादी घटकांमुळे पर्यटनाला सामाजिक दिशा मिळते. महाराष्ट्रातील मेळघाटमधील आदिवासी जीवन, समाजसेवक बाबा आमटे यांचा आनंदवन प्रकल्प, राळेगण सिद्धी, हिवरे बाजार यांसारख्या आदर्श गावांना भेट देणे इत्यादी पर्यटनातून सामाजिक जाणीव निर्माण होऊन तेथील विकासाला चालना मिळते.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा.